नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाच्या बातम्या काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातमी आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, मशीनचे कुठलेही बटन दाबले तरी मत कमळावरच जात असल्याचे दिसून आले. या प्रकारामुळे कोट्यवधी मतदारांच्या मताची चोरी होत असल्याचे देशाची लोकशाही व संविधान धोक्यात आले आहे. निवडणूक आयोगात राष्ट्रीय अक्षय वाढला आहे. निवडणूक EVM machine hack करत येत असल्याने देशाचे संविधान व लोकशाही धोक्यात आली आहे. आगामी निवडणुकांमध्ये EVM मशीनवर मतदान न घेता मतपत्रिकेवरच घ्यावेत, या मागणीसाठी मंगळवारी सातारा येथील गांधी मैदानावरून सकाळी 10 वाजता EVM मशीनची अंत्ययात्रा निघणार असून जिल्हाधिकारी कार्यालय येथे समारोप होणार आहे. त्यानंतर बघा, सध्या नवीन कांद्याची आवक हे देशाच्या विविध बाजार समितीमध्ये होत आहे. यावेळी कांद्याची खरेदी विक्री आणि स्टॉकच्या संदर्भात योग्य माहिती घेण्यासह लक्ष ठेवण्यासाठी नवीन पोर्टल लॉन्च करण्याची योजना केंद्र सरकार आखत आहे. तसेच कांद्याच्या भावावर हस्तक्षेप करण्यासाठी या नवीन पोर्टलचा वापर सरकारकडून होऊ शकतो. दरम्यान केंद्र सरकारकडून वाढणाऱ्या कांद्याच्या दरावर नियंत्रण ठेवण्यासाठी निर्यात बंदीची निर्णय याआधीच घेण्यात आला आहे. त्यानंतरची बातमी बघा, मनोज jarangepatil हे मराठा समाज बांधवांना घेऊन मुंबईत धडक देणार आहेत. बीडमधून त्यांच्या मोर्चाला सुरुवात झाली आहे. jarangepatil यांनी मुंबईत चक्काजाम आंदोलन करण्याचा आणि आझाद मैदानात बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. मनोज jarangepatil यांच्या यापूर्वीच आंदोलनात देखील राज्य सरकारला कोंडीत पकडले होते. त्यामुळे मनोज jarange पुन्हा एकदा मोठ्या आंदोलनाच्या पवित्र्यात असल्यामुळे राज्य सरकार सावध आहे. मराठा मोर्चाच्या धसका घेऊन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अयोध्येला गेले नाहीत अशी चर्चा चालू आहे. त्यानंतर बघा, मुंबईमध्ये गेल्यावर काही दगाफटका झाला, काही षडयंत्र रचण्याचा प्रयत्न केला गेला, गोळ्या झाडल्या तरी एक इंच मागे हटणार नाही. काय गडबड झाली तर अशावेळी सर्व मराठा बांधवांनी आपापल्या ठिकाणी फक्त रस्त्यावर येऊन उभं राहा, असे आवाहन मराठा समाजाचे नेते मनोज jarangepatil यांनी दिला. त्यानंतरची बातमी बघा, गुजरातच्या आदेशावरून महाराष्ट्राची लूट करणाऱ्यांची आमचे सरकार आल्यानंतर सखोल चौकशी करून दोषींना जेलमध्ये टाकू, असा इशारा युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी दिला आहे. दिल्लीशोर महाशक्ती वार करत असतानाही महाराष्ट्राची माती लढण्याची प्रेरणा देत असून महाराष्ट्राला आडवे जाणाऱ्यांना आडवे केल्याशिवाय राहणार नाही, असे आदित्य ठाकरे म्हणाले. त्यानंतर बघा, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन लोकसभा निवडणुकीपूर्वी 1 फेब्रुवारी रोजी देशाचा 2024-25चा अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहे. यात वित्तीय तूट नियंत्रणात ठेवून आर्थिक विकासाला गती देण्याचे उद्दिष्ट आहे. तसेच मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पावर सरकारी गुंतवणूक अपेक्षित आहे. याशिवाय अन्न सुरक्षा गरजा पूर्ण करण्यासाठी आणि सर्वसमावेशक वाढ सुनिश्चित करण्यासाठी अर्थसंकल्पात गरीब आणि कृषी क्षेत्रासाठी भरघोस वाढ केली जाऊ शकते. त्यानंतरची बातमी बघा. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज jarangepatil यांनी संपूर्ण मराठा समाजाची फसवणूक केली आहे. त्यामुळे मनोज jarangepatil यांना मुंबईच्या दिशेने कूच करावी लागली. मुख्यमंत्र्यांनी घेतलेली मराठा आरक्षणाबाबतची शपथ खोटी ठरते का काय अशी शंकाही आमच्या मनात आता निर्माण होऊ लागली आहे. आरक्षण देण्याची जबाबदारी मुख्यमंत्री आणि सरकारची आहे, ते त्यांच्यापासून पळ काढू शकत नाहीत, असे ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक म्हणाले आहेत. त्यानंतर बघा, अयोध्या येथे सोमवारी राम मंदिराचे उद्घाटन आणि राम मूर्ती प्रतिष्ठापना होणार आहे. या निमित्ताने शनिवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मासुदा तलावाकाठी उभारलेल्या तरंगत्या रंगमंचावर महाआरती केली. राम मंदिर व्हावे असे बाळासाहेबांचे स्वप्न होते. हे स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साकार केले आहे, असे मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी सांगितले.